Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपला प्रॅक्टिस सेट 6.3 पण झालेला आहे, म्हणजे आपला लेसनच इथे संपलेला आहे आणि आज आपण सुरू करतोय आपला problem set 6. आता problem set 6 जो आहे तो तुमच्यासमोर आहे. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात फर्स्ट क्वेश्चनमध्ये? पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलेले आहे radius of the circle is a 10 centimetre and the distance of chord from the center of the circle is a 6 centimeter. What is the length of chord? खूप साधा आणि सोपा प्रश्न विचारलेला आहे. नेहमीप्रमाणे काय दिलेलं आहे, एक Circle इथे दिलेला आहे तुम्हाला, त्याचं सेंटर ऑफ the circle आपण काहीही मानायचं आहे. सेंटर ऑफ the circle आपण समजा ओ मांडला. त्यानंतर काय म्हणतात ते रॅडियस ऑफ the circle, समजा ही रॅडियस मांडली, ही रॅडियस दिलेली आहे 10 सेंटीमीटर. ओके, समजा इथे मी ए नाव दिलं. त्याच्यानंतर the distance from the centre, इथे ही पूर्ण कॉर्ड आहे, ए बी नाव देऊया. या सेंटरपासून जे डिस्टन्स आहे हे परपॅन्डिक्युलर डिस्टन्स, हे डिस्टन्स पण आपल्याला दिलेलं आहे किती, 6 सेंटीमीटर दिलेलं आहे आणि हे फाइंड करायचं आहे. सिम्पल पायथागोरसच्या थेरमनुसार आपण हे फाइंड करणार आणि हे जेवढं आलं तेवढं हे आणि कॉर्डची डिस्टन्स तुम्हाला मिळणार आहे. मग कशा पद्धतीने फाइंड करणार, that is by using Pythagoras theorem. Using Pythagoras theorem. Pythagoras थेरमने काय करूया आपण, पहिले हे जे डिस्टन्स आहे ते काढून घेऊया. पायथागोरस काय म्हणतात, ते म्हणतात की hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. आता हायपोटनस आहे OA, ही आहे साईड 1, ही आहे साईड 2. फटाफट फाइंड करूया. Therefore OA square is equal to OT square plus TA square. Okay, OA square आहे 10 सेंटीमीटर, OT square आहे 6 सेंटीमीटर आणि TA square आपल्याला फाइंड करायचा आहे. 10चा हा जो स्क्वेअर आहे तो 100 येणार आहे, 6चा स्क्वेअर तुमचा 36 येणार आहे आणि TA square तुम्ही इझिली काढू शकतात. मग आता 100 हा प्लस 36 आहे, इकडे बरोबर चिन्हाच्या इकडे येताना काय होणार आहे, तो मायनस 36 होणार आहे आणि मग आपण TA square easily काढू शकतो. मग 100 मधून 36 मायनस करा बरं, किती मिळतात, इथं तुमचे 10, 10 मधून 6 गेले 4, इथे तुमचे 9, 9 मधून 3 गेले, किती उरले तुमचे 6, 64. किती आलं तुमचं 64. मग 64 कशाचा स्क्वेअर आहे, येस तुम्हाला माहिती आहे 64 is a square of 8, 8 8 जा 64. मग taking square root of both side, simple step आहे, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया. मग TA किती मिळाला, TA is equal to 8 centimetre. मग साधी गोष्ट आहे, हा जर 8 सेंटीमीटर आहे तर हा पण किती येईल तुमचा 8 सेंटीमीटर. म्हणजे तुमची जी रॅडियस आहे ती किती येणार आहे किंवा कॉर्ड किती मिळणार आहे? Therefore chord BA is equal to 8 plus 8 is equal to 16 centimeter. म्हणजे पर्याय क्रमांक ऑप्शन नंबर काय आहे तुमचा? ऑप्शन नंबर तुमचा जो फर्स्ट ऑप्शन आहे किंवा ऑप्शन नंबर जो ए आहे, आन्सर काय आला तुमचा? Option number A is your answer. आणि याला रिझन काय? The perpendicular drawn from the center of the circle bisect the chord. याच्यानुसार हा 8 आहे म्हणून हा 8 सेंटीमीटर येणार आहे. क्लिअर? सो अशा पद्धतीने आपण first fill in the blanks इथे सॉल्व्ह केलेली आहे आणि आपला आन्सर आला आहे ऑप्शन नंबर 1 किंवा ऑप्शन नंबर ए आलेले आहे. Let's move to the next fill in the blanks. Second question तुमच्या समोर आहे. काय म्हणतात? The point of concurrence of all angle bisector of a triangle is called as. शिकलो आहोत आपण. पॉईंट ऑफ म्हणजे सगळे जे अँगल बायसेक्टर आहे, आपण एखादा जो ट्रायंगल आहे, हा ट्रायंगल आहे, हा ट्रायंगल काढला, या ट्रायंगलचा इथे एक अँगल बायसेक्टर, ह्या अँगलचा बायसेक्टर काढला, ह्या अँगलचा अँगल बायसेक्टर काढला आणि त्याच्यानंतर एक जे Circle काढणार आहे की जे आतून सगळ्या ज्या पूर्ण ट्रायंगलला टच करतं, मग ह्या पॉईंटला काय म्हणणार तुम्ही? Yes, it is nothing but a in center. काय नाव दिलं तुम्ही त्याला? इन सेंटर म्हणणार आहे. म्हणजे ऑप्शन नंबर काय येईल तुमच्या सेकंड जो क्वेश्चन आहे, सेकंड क्वेश्चनचं आन्सर काय येणार आहे तुमचं? बघा बरं, option number C. Okay, option number C is your answer of second question. त्यानंतर जाऊया थर्ड क्वेश्चनकडे. थर्ड क्वेश्चन पण तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात? That is the circle which passes through all the vertices of a triangle is called as. हे पण शिकलो आहोत की असं Circle की जो ट्रायंगलच्या सगळ्या व्हर्टायसेसमधून जातो, याला डायरेक्ट टच करून जातो, या सर्कलला काय म्हणणार आहे तुम्ही? काय म्हणणार? ह्या सर्कलला म्हणणार आहात कुठलं Circle? सरकम Circle. हां, सरकम Circle, परिवर्तुळ मराठीमध्ये. याला अंतर्वर्तुळ म्हणतात की जे सर्कलच्या आत असतं आणि हे बाहेरून असतं म्हणून याला परिवर्तुळ म्हणणार आहात. ठीक आहे, येतं लक्षात? आन्सर काय येईल थर्डवाल्याचं? आन्सर ऑप्शन नंबर ए, म्हणजे पहिलंच आन्सर आहे. सो अशा पद्धतीने तीनही फिल इन the blank झालेले आहे. Let's move to the fourth fill in the blanks. Fourth fill in the blanks तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात बघा फोर्थ फिल इन the ब्लँक्समध्ये question बघा. Length of a chord of circle is 24 centimeter. म्हणजे एक Circle तुम्हाला इथे दिलेलं आहे अशा पद्धतीने, त्याच्यात एक कॉर्ड दिलेली आहे, समजा त्याला नाव दिलं आपण AB. त्या कॉर्डची लेंथ तुम्हाला 24 सेंटीमीटर ही इथे अशा पद्धतीने दिलेली आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. The distance of a chord from the center of the circle, centre of the circle घेतलेला आहे आपण ओ, आणि हे जे डिस्टन्स आहे की जो हा हे जे डिस्टन्स असतं ते कॉर्डला काय असतं? परपॅन्डिक्युलर असतं. त्यानंतर distance of the chord from the center of the circle हे दिलेलं आहे तुम्हाला 5 सेंटीमीटर. तुम्हाला विचारलं what is the radius, he radius किती आहे हे विचारले आहे. किती सिम्पल आहे, आपण पायथागोरसचा थेरम वापरून ह्याच्यावरून हे काढू शकतो. आता हा कॉर्ड जर 24 सेंटीमीटर आहे म्हणजे ह्याची समजा इथे आपण टी नाव दिलं, ही तुमची 12 सेंटीमीटर येणार आहे आणि ही तुमची 12 सेंटीमीटर. 12चा स्क्वेअरमधून 5चा स्क्वेअर मायनस करा, तुम्हाला हे मिळणार आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे? या दोघांचं हाफ हाफ करून घ्यावं लागणार आहे आणि पायथागोरसचं थेरम वापरावं लागणार आहे. मग तुम्ही कसं सॉल्व्ह करणार हे example? That is in triangle OTB. OTB मध्ये काय करणार आहोत आपण? पायथागोरस थेरम वापरणार आहोत. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे? That is if chord AB is 12, किती, 24 centimeter, then segment AT equal to segment BT. ह्या दोघं काय झाला? 12 सेंटीमीटर. कसं म्हणू शकतो आपण? It is segment BT घेऊया. BT is half of AB. ABच्या half येणार आहे, म्हणजे किती? 24च्या हाफ 12, 12 सेंटीमीटर ही येणार आहे. त्याला रिझन काय आहे? Perpendicular drawn from the center of the circle bisect the chord. हे लिहायला इथे विसरायचं नाही. हां, इथे रिझन लिहायचं आहे, perpendicular drawn from the center of the circle dash dash dash. हे मी डॅश डॅश करते, तुम्ही पूर्ण लिहायचं आहे. बायसेक्ट the chord हे रिझन आहे. हे रिझन लिहायला विसरेल. Perpendicular drawn from the center of the circle bisect the chord. Okay, आता आपल्याला मिळालेलं आहे. आपण Pythagoras, by using Pythagoras theorem, by using Pythagoras theorem, पायथागोरसचं theorem आपण इथे यूज करणार आहोत. किती छान आणि सिम्पल लेसन होता, खूप सुंदर सोपा लेसन होता Circle. आपल्याला वाटायचं की ते Circle अवघड आहे, पण काहीच अवघड नाही आहे. OB square is equal to OT square plus BT square. OB square तेच आपल्याला काढायचं आहे, ते माहिती नाही आहे. OT square फायचा square, BT square 12चा square, 25 plus 144. किती आला मग तुमचा OB square? किती आला रे? 9 169. 169 is a square root of which sub number? That is 13. 13चा वर्ग तुमचा 169. मग taking square root of both side. Okay, so OB मिळाला आपल्याला. OB किती मिळालेला आहे हा? 13 सेंटीमीटर. आणि काय मी विचारलं होतं आपल्याला क्वेश्चनमध्ये? काय विचारलं होतं रे? बघा, क्वेश्चनमध्ये विचारलं होतं की what is the radius of the circle? ही काय आहे तुमची रेडियस ऑफ the circle? किती मिळाली ती आपल्याला? 13 सेंटीमीटर. म्हणजे तुमचं आन्सर जे आहे, ऑप्शन बघा बरं कोणते पर्याय आहे. Option number B is your answer, option number B. कितवा प्रश्न सॉल्व्ह केला आपण? हा फोर्थ नंबरचा क्वेश्चन सॉल्व्ह केला तुमच्या प्रॉब्लेम सेटमधला. ठीक आहे, let's move to the Next question. So 5 नंबरचा क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. Which is the longest chord of the circle with radius 2.9 centimeter? 2.9 centimeter he radius दिलेली आहे. रॅडियस किती आहे? 2.9 सेंटीमीटर. याची लॉंगेस्ट कॉर्ड कोणती आहे? ऑलरेडी आपण शिकलो आहे की कुठल्याही सर्कलमधली जी लॉंगेस्ट कॉर्ड असते ती काय असते? तुमची डायमीटर असते. ती काय असते? डायमीटर. मग हा जर तुमचा सेंटर ऑफ the circle मांडला आणि ही AB chord मांडली तर ह्याची रॅडियस जर 2.9 सेंटीमीटर, मग तुमची जी कॉर्ड आहे, लॉंगेस्ट कॉर्ड काय होणार आहे? याच्या दुप्पट होणार आहे. रॅडियस जर एवढी आहे तर डायमीटर काय त्याच्या दुप्पट असणार आहे. मग लॉंगेस्ट कॉर्ड कोणती असते सर्कलमधली? डायमीटर. हे आपण शिकलोय. लॉंगेस्ट कॉर्ड असते तुमची डायमीटर. मग रॅडियस जर 2.9 आहे तर मग तुमची डायमीटर काय येईल? 2 इंटू आर. हां, 2 इंटू 2.9. मग 2.9 इंटू 2 किती आले रे? तुमचं डायमीटर किती आला? 9 2 जा 18, 2 2 जा 4, प्लस 1 5, 5.8 सेंटीमीटर. हा झाला डायमीटर आणि ही झाली तुमची longest chord of the circle. Okay, longest chord of the circle किती झाली? 5.8 सेंटीमीटर. आन्सर काय येईल तुमचं? ऑप्शन बघा बरं, ऑप्शन डी, शेवटचा जो पर्याय आहे तो तुमचा राईट आहे. सो अशा पद्धतीने फिफ्थ नंबरचा क्वेश्चन पण झालेला आहे. Let's move to the next question. So student, जो नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 6 तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे? एक रॅडियस ऑफ the circle दिलेली आहे. Radius of the circle with a center O, म्हणजे आपण एक सर्कल काढलेला आहे, त्याची जी रॅडियस आहे, समजा त्याचा सेंटर ओ घेतला, त्याची जी रॅडियस आहे ती किती दिलेली आहे? 4 सेंटीमीटर दिलेली आहे आणि distance of OP is equal to 4.2 centimeter. आता साधी गोष्ट आहे, हा 4 सेंटीमीटर आहे, मग 4.2 म्हणजे इथं कुठेतरी बाहेर येणार आहे. इथं पी नाव दिलं आपण समजा. मग हे डिस्टन्स टोटल कुठं झालं? इथपासून ते इथपर्यंत डिस्टन्स किती झालं तुमचं? 4.2 सेंटीमीटर. म्हणजे हा पॉईंट कुठे आला? Outside the center. समजा एखाद्याला वाटलं, टीचर हां मला इथे घ्यायचं आहे, हे झालं तुझं 4 सेंटीमीटर आणि 4.2 म्हणजे इथे कुठेतरी येणार आहे, म्हणजे हा पॉईंट इथे पी येणार आहे. म्हणजे कुठेही घ्या, तुमचा जो पॉईंट पी जो आहे तो कुठे येणार आहे? Outside the circle. कुठे येणार आहे? Outside the circle. So answer of your six question, सहाव्या नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं जे आन्सर आहे, बघा बरं, ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. ऑन the centre, सेंटरवरती आहे का पी पॉईंट? नाही आहे, म्हणजे पहिलं रॉंग आहे. त्यानंतर इनसाइड the circle आहे का? नाही, ते पण रॉंग आहे. त्यानंतर outside the circle, yes, it is outside the circle. ते जो पॉईंट पी जो आलेला आहे तो काय आहे? आउटसाइड the circle. म्हणजे option number C is your correct answer. C काय आलं तुमचं करेक्ट आन्सर इथे आलेलं आहे. आता बघणार आहोत आपण आपली last fill in the blanks. नंतर आपला क्वेश्चन नंबर 1 इथे संपणार आहे. सो स्टुडंट, ही आहे तुमची last fill in the blanks. या फिल इन the ब्लँक्समध्ये the length of parallel chords which are opposite side of the center, म्हणजे काय दिलेलं आहे? दोन पॅरलल कॉर्ड दिलेले आहे की एक कॉर्ड इकडे आणि एक अपोजिट साईड, सेंटरच्या काय आहे त्या अपोजिट साईडला आहे. समजा त्याचा सेंटर ओ घेतलेला आहे, ठीक आहे.
of the center are 6 centimeter आणि 8 सेंटीमीटर. समजा ही घेऊया. ही जी आहे ती तुमची 6 सेंटीमीटरची कॉर्ड आहे, तिला AB नाव दिलं आणि दुसरी जी कॉर्ड आहे ती तुमची 8 सेंटीमीटरची आहे. ही 8 सेंटीमीटरची आणि ही 6 सेंटीमीटर, याला CD नाव दिलं. अशा दोन कॉर्ड आहे. If radius of the circle is 5 centimeter, दोघांची जी रॅडियस आहे, म्हणजे हे जे डिस्टन्स आहे किंवा हे जे डिस्टन्स आहे, हे किती आहे तुमचं? 5 सेंटीमीटर. याचा पण 5 सेंटीमीटर आहे, याचं 5 सेंटीमीटर, किंवा इकडनं जरी काढलं तर ते किती येणार आहे तुमचं? 5 5 सेंटीमीटरच येणार आहे. मग आपण कुठल्या तरी एका साईडने काढूया. ठीक आहे, ह्याच साईडने आपण हे 5 5 सेंटीमीटर डिस्टन्स घेऊया. ठीक आहे, मग काय म्हणतायत ते आपल्याला? Then the distance between two chords, ह्या दोन कॉर्डमधलं डिस्टन्स किती आहे? मग आपल्याला हे कधी मिळणार आहे? जेव्हा आपल्याला सेंटरपासून ह्या कॉर्डचं जे डिस्टन्स आहे की जो इथे परपॅन्डिक्युलर असतो, ह्या कॉर्डचं डिस्टन्स मिळालं आणि सेंटरपासून ह्या कॉर्डचं जर डिस्टन्स मिळालं तर आपण ह्या दोघी कॉर्डमधलं, AB आणि CD मधलं डिस्टन्स काढू शकतो. हे कसं काढणार? ही 5 सेंटीमीटर आहे. आता साधी गोष्ट, the perpendicular drawn from the center of the circle bisect the chord. म्हणजे हा CD 8 centimetre आहे, म्हणजे हे 4 सेंटीमीटर डिस्टन्स आहे. हे काय आहे? 4 सेंटीमीटर डिस्टन्स. हे पण तुमचं 4 सेंटीमीटर डिस्टन्स आहे. हा 6 आहे, म्हणजे हे तुमचं 3 सेंटीमीटर आहे आणि हे 3 सेंटीमीटर. Because why? आपल्या मनाने म्हणतो का नाही माहिती तुम्हाला, perpendicular drawn from the center of the circle bisect the chord, bisect करत असतो, म्हणून हा सहाचा तीन तीनमध्ये डिवाइड झाला, आठचा चार चारमध्ये डिवाइड झाला. मग साधी गोष्ट, हा 5 आहे, हा 4 आहे. मग आपण पायथागोरसच्या थेरमनुसार हे काढू शकतो. इथे हा 5 आहे, हा 3 आहे, पायथागोरसच्या थेरमनुसार हे काढू शकतो आणि दोघांची बेरीज केली तर आपल्याला दोन्ही कॉर्डमधलं डिस्टन्स हे मिळणार आहे. ठीक आहे, आपण एक एक फाइंड करूया. सगळ्यात पहिले समजा इथे नाव दिलं मी एम नाव दिलं, ओके, एम, आणि इथे मी एन नाव दिलं. पहिले ह्या ट्रायंगलचं काढून घेऊया. Okay, so therefore in triangle OMC, OMC मध्ये आपण Pythagoras, by using Pythagoras theorem, by using Pythagoras. आता एवढं आपल्याला सॉल्व्ह करताना लिहित बसण्याची गरज नाही, आपल्याला फिल इन the blank दिलेले, मग फटाफट सॉल्व्ह करायचं आहे. पण डिटेलमध्ये जर तुम्हाला दिलं असेल तर हे सगळं तुम्हाला अशा पद्धतीने लिहावं लागणार आहे. By using Pythagoras theorem, Pythagoras theorem काय आहे? OC square is equal to OM square plus CM square. Okay, OC square is equal to OM square plus CM square. OC काय रे तुमचा? OC 5 square आहे, OM माहिती नाही आहे, त्यानंतर CM 4चा स्क्वेअर आहे. मग 5चा स्क्वेअर 25 झाला, OM माहिती नाही आहे आणि 4चा स्क्वेअर किती झाला रे? 4चा स्क्वेअर 16 झाला. मग हा प्लस 16 आहे, इकडे येताना काय करणार? जस्ट तुम्ही मायनस 16 करणार आहात. ठीक आहे, मग 16मधून 25मधून 16, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 9 आलं. मग 9 आलं म्हणजे 9 कशाचं स्क्वेअर रूट आहे? It is the square root of 3. Therefore OM काय आला तुमचा? 3 सेंटीमीटर. मग पहिलं अंतर मिळालेलं आहे.
OM कुठे हे डिस्टन्स मिळालं, किती आलं हे? 3 सेंटीमीटर आलेलं आहे. आता आपल्याला हे काढायचं आहे. मग आता हा कोणता ट्रायंगल आहे? ONA. In triangle ONA परत तेच बाय युझिंग पायथागोरस थेरम, हे लिहायला विसरायचं नाही आहे. मग काय आहे Pythagoras theorem? OA square is equal to ON square plus AN square. Okay, हा तुमचा हायपोटनस आहे. AO square is equal to ON square plus AN square. ठीक आहे. मग AO काय आहे? फाईव्हचा स्क्वेअर, ON माहिती नाही आहे आणि AN तुमचा 3 आहे, थ्रीचा स्क्वेअर. ठीक आहे. फाईव्हचा square 25, ON square as it is, थ्रीचा square 9. हां, 25मधून 9 घालवा, किती आले तुमचे? 25मधून 9 गेले, 16 उरले ना. मग 16 ON square आणि दोघांचं जर स्क्वेअर रूट घेतलं तर ON किती मिळेल तुम्हाला? 4 सेंटीमीटर, कारण 16 हा फोरचा स्क्वेअर आहे, म्हणजे हा 4 आला. मग ह्या 4 आणि 3ची काय करणार आपण? ॲडिशन. म्हणजे ह्या डिस्टन्स बिटवीन टू कॉर्ड्स किती येणार आहे तुमचं? 7 centimetre. Therefore distance between two chord, distance between two chords कसं काढणार रे? That is हे डिस्टन्स आणि हे distance, 4 plus 3 is equal to 7 centimetre. Option बघा बरं, ऑप्शन नंबर किती आहे तुमचा? Option number D. हां, आन्सर काय येईल तुमचा? Option number D is your right answer. So अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1मधल्या साही फिल इन the blanks तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे.